छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे हम मिलकर नई कहानी. छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे हम मिलकर नई कहानी. हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी.
ब्रह्मगिरी रनरमध्ये विजू भाऊनी जो नाव लौकिक केला आहे त्याची तोड नाही.
तेव्हा विजू भाऊंनी मला त्यांचा हात असा दाखवला. म्हटलं हा हात का दाखवतोय म्हटलं, तर मला काही लक्षात येत नव्हतं. विजू भाऊ म्हटला की ह्या मला निका कालच्या दिवशी निका माझ्या सर्व भगिनींनी बांधलेल्या राखी आहे म्हणे, त्याची ताकद आहे म्हणे.
की नाही रे, आता तुला इथं थांबायचं नाही, चल थांबायचं नाही, तुला आता धावायचं आहे आणि धावता धावता उडायचं आहे.
या सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. यांचं टॅलेंट वाया जाऊ देता कामा नये.
तोडून भीतीची बंधन तू घे धाव, आज तुझ मायेनी कुशीत स्वप्नांना उरी घे. पाखरा रे चल झेप तू घे जिद्दीची, आन सार उचलून आसमान घेऊन ये घरी रे.
तुझीच बोली, तुझीच गाथा, तुझ्या यशाचा तूच विधाता. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे, कर निश्चय वीर रे. वाट वाहू दे नाही दिशा, आता थांबायचं नाही रे, थांबायचं नाही रे, थांबायचं नाही रे, थांबायचं नाही. वाट वाहू दे नाही दिशा, आता थांबायचं नाही.
सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रविवार रोजी अतिशय अवघड अशी ब्रह्मगिरी परि- परिक्रमा जी मॅरेथॉन होती, ते मॅरेथॉनसाठी आमचे कोच अजय आंबेकर यांच्या आमची मार्गदर्शनाने आम्ही निघालो इथून आणि मॅरेथॉन करायची आणि चांगल्या वेळेत करायची असं आम्ही ठरवलं होतं डॉक्टर साहेबांनी आम्ही.
पुढे घ्या.
तर आम्ही मॅरेथॉन सुरू केली. वातावरण थोडं तिथं दमटच होतं, अवघड होती मॅरेथॉन थोडीशी. तर सुरुवात केली आणि शनिवारी आमच्या भगिनी भगिनींनी आम्हाला जी राखी बांधलेली होती तर त्याच्या आम्हाला शुभेच्छा खूप दिलेल्या होत्या, त्याकरता आमच्याकडून मॅरेथॉन चांगली होऊ शकली. तर मी सगळ्या आमच्या ताईंचे खूप आभार मानतो <laughs> आणि सगळ्या आमच्या तापी रनिंग ग्रुपचे मी खूप हे मानतो की त्यांनी मला अ- असेच प्रोत्साहन देत राहतात मला प्रत्येक वेळेस की तुम्ही करू शकतो चांगलं.
सांगायचे की विजू भाऊ आहे ना, आणि मी आलो होतो तेव्हा विजू भाऊचं नाव अनाऊन्स झालं आणि त्यांना पहिलं प्राईज भेटलं तेव्हा विजू भाऊंनी तुम्हाला त्यांचा हात असा दाखवला. म्हटलं हा हात का दाखवतोय म्हटलं, तर मला काही लक्षात येत नव्हतं. विजू भाऊ म्हटला की ह्या मला नाही का कालच्या दिवशी नाही का माझ्या सर्व भगिनींनी बांधलेल्या राखी आहे म्हणे, त्याची ताकद आहे म्हणे, माझ्या सर्व भगिनींची म्हणे माझ्या मागे खूप शुभेच्छा आणि पुढेही राहतील आणि या जोरावर मी अजून खूप काही करत जाईल. हे त्यांचं प्रामाणिकपणे त्यांनी व्यक्त केलेलं मत आहे. हेच मला सांगायचं करता बोलायचं होतं.
विजू भाऊंना सांगतो, रविवारी झालेल्या आपल्या अ, ब्रह्मगिरी रनरमध्ये विजू भाऊंनी जो नाव लौकिक केलाय त्याची तोड नाही, परंतु याच्या पुढे अजून सत्काराचे अजून भरपूर चान्सेस आपल्याकडे येणार आहेत. तरी मी सांगतो प्रत्येकाला.
त्या गावामध्ये किती बार आहेत, किती मंदिरं आहेत किंवा किती जिम्स आहेत याच्यावरून आता आरोग्याचे प्रमाणक ठरत आहे. आणि तुषारदादा किंवा तुषारदादांना फॉलो करणारे या शहरातले आज खूप मोठी संख्या वाढते आहे. खरं तर डॉक्टरांनी म्हटलं पाहिजे की लोक आजारी पडले पाहिजे, पण हा एकमेव डॉक्टर असा आहे की तो म्हणतो की लोक आजारीच पडले नाही पाहिजे आणि माझ्याकडे आलेच नाही पाहिजे. हा विचार घेऊन जे या भुसावळ शहराचं नाव खऱ्या अर्थाने आरोग्यवर्धक करण्यासाठी ज्यांनी काम केलं, आधी त्यांना नमन करतो. मैं आणि दुसरं मॅरेथॉनचं आणि आपल्या भुसावळ शहराचं आता असं एक समीकरण बनलं आहे की आपण कदाचित रनिंग ग्रुपच्या टाटा पंढरी जी समजली जाते मुंबईची ती असेल, सातारा असेल आणि देशामध्ये अजून लद्दाखचं नाव घेतलं जातं. आणि आता कोणतेही असो, जागतिक स्तरावर दादांनी कॉम्रेडला या ठिकाणी आपलं पार्टिसिपेशन म्हणून बरेच फिनिश केलेले आहे. आणि म्हणून भुसावळचं मॅरेथॉनचं समीकरण हे जागतिक लेवलपर्यंत गेलेलं आहे, नॅशनलच्या ह्याच्यात आहे. आणि अजून यामध्ये नक्कीच आपण दादांचे वारसदार म्हणून पुढे हा अग्रक्रम नक्कीच ठेवूया. मित्रांनो, या संदर्भामध्ये मी फक्त असं म्हणेल कि मैं खुद खड़ा हूं अपने खुद के साथ बड़े सुकून से, लेकिन सुबह होती है और मैं दौड़ लगाता हूँ मेरे दोस्तों के साथ, मेरे जुनून से. बस हा जुनून घेऊन आपण पुढे जाऊया.
क्या बात,
खऱ्या अर्थाने आम्ही आमचं आरोग्य, आमचं शरीर हसतं खेळतं ठेवण्यासाठी आम्हाला आमच्या मनाचंही कौतुक करावं असं वाटतं. आणि जिथपर्यंत आम्ही एकमेकाला आमच्याच याच्यानं जोपर्यंत गोंजारत नाही, खऱ्या अर्थानं गोंजारण्याचं काम आमचं गणसिंग भाऊ हे एकदम हसी खुशीनं, कारण शरीर तर सगळ्यांचं जिगर फिगर इकडे तिकडे असतो, पण मनाचा खरा ताजेपणा जर असेल तर गणसिंग ज्यांच्या ज्यांच्या सहवासात येईल त्यांच्या त्यांच्या संदर्भामध्ये त्याचा चेहरा मोहरा किंवा ते सगळं बदली जातो.
क्या बात है.
आणि असं सगळं जे मन आहे ते प्रत्येकाच्या एका मनानं दुसऱ्या मनाला, एका काळजानं दुसऱ्या काळजाला काळजी घेताना हे सगळं करावं. कारण की आपण फक्त या ठिकाणी एकमेकांचं हेच करत नाही. दादांनी किंवा आपल्या ग्रुपने आता रनिंगच्या माध्यमातून कदाचित मी आहे, अजून उद्याच्या पद्धतीनं पदक्रांत होईल, परंतु याच्या पलीकडे एक विश्व आहे सामाजिक लेवलचं, की मी पर्यवेक्षकपदी नियुक्त झालो किंवा नाही, तर आपल्या फक्त इतकंच नाही तर आपण याच्या पलीकडेही जातो आहे आणि आपल्या लोकांना समाविष्ट करून घेतो आहे. हेच घेऊया आणि पुढे जाऊया. कारण की आपलं वाक्यच आहे की जो जो झोपलेला आहे चला त्याला जागतं करूया, चल बाबा रनिंगला, आणि जो उठला आहे, जो उभा आहे त्याला चालतं करूया, जो चालतोय त्याला धावतं करूया, आणि जो धावतं करूया त्याला विनर करूया. आणि जिथपर्यंत फिरके दादासारखे आपल्याजवळ आहे की नाही रे आता तुला इथं थांबायचं नाही, चल थांबायचं नाही, तुला आता धावायचं आहे, आणि धावता धावता उडायचं आहे. मित्रांनो, बोलता येतं म्हणून खूप काही बोलू नये, अतिथे सरते न्यूनते पुरते. धन्यवाद. आपण.
पर्यवेक्षकपदी नेमणूक झाली त्याबद्दल एक सहज चर्चा झाली होती की पहिले हा म्हणजे हा जो सत्कार आहे हायवे ग्रुपतर्फे, म्हणजे आम्ही हायवेकडे रन करतो त्यामुळे, परंतु कार्यक्रमात बदल असा झाला, विजूदादा हे प्रथम आले, त्यानंतर कार्यक्रमाचं स्थळ आणि कार्यक्रमामध्ये काही वाढही झाली, म्हणून हा कार्यक्रम आपण इकडे आयोजित झाला होता. त्या कार्यक्रमामध्ये आम्ही सामील झालो, परंतु या कार्यक्रमास जे सर्वजण उपस्थित राहिले, बिलकुल ज्यांना सांगितलेलं होतं त्यांनी ते सर्वजण जातीने हजर झाले. हा कार्यक्रम अत्यंत आपल्या भुसावळ शहरासाठी एक आनंदाचा क्षण आहे. वारंवार आपला रनर्स हे जे आहेत हे नाव लौकिक करत आहेत. विशेष करून तापी ग्रुपचं नाव मी विशेष घेईल, कारण की त्या ग्रुपचे सातत्याने फिनिशर म्हणून तापी ग्रुपचे आहेत, त्या त्याच्या मागे एक मोठी शक्ती आहे डॉक्टर तुषार पाटील. ही तुषार पाटलांची जी शक्ती आहे आणि आंबेकर साहेबांचं मार्गदर्शन आहे, कारण की त्यांनाही आपण बाजूला ठेवून चालणार नाही, कारण की हे जे सर्व दोघंही जे आहेत हे रनर्स जे आहेत ते मार्गदर्शन आणि जी प्रेरणा भेटते ती डॉक्टर साहेब आहेत आणि आंबेकर साहेब आहेत. या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिले त्याबद्दल आपले सुद्धा आभार मानतो.
कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो.
ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है।
हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. धानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है, देश सजीला देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला देश रंगीला रंगीला देश मेरा. भारत हमको जान से प्यारा है, सबसे न्यारा गुलिस्तां हमारा है. सदियों से भारत भूमि दुनिया की शान है, भारत माँ के चरणों में जीवन कुर्बान है. भारत हमको जान से प्यारा है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.